तळवे चाटता काय रे? बोलल्यावर लय झोमतरी पोराव तुम्हाला माझं. पण कधी विचार केलाय का? अरे ज्या बापानं फाटक्या धोत्रावर आपलं आयुष्य सांभाळलं, ज्या बाईनं फाटक्या पदरावर आपल्या चुली फुकल्या, त्या आईबापाच्या चरणावर कधी मस्तक नाही ठेवलं, त्यांना वाईट बोलल्याशिवाय दिवस नाही गेला. आणि ज्या बापाचा ना आपला काही संबंध नाही, जो भलत्याचा बाप आहे त्याला बाप समजून आयुष्यभर त्याच्या पाया पडलो. म्हणजे किती दुर्दैवी माणसं आहे आपण. अरे किती किती वाईट म्हणायचं आपल्याला, आपला बाप कळू नये. साधा प्रश्न आहे माझा फुलकळसकर, ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची शिंगणापूरची माय कळणार आहे? अहो, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? ज्याला माणूस कळला नाही त्याला परमार्थ कळणार आहे? नाकाय शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंधर्व बापाच्या कमरेत लाता, देव भेटला नाही. अरे तू बाप ठोकला, तू कसली kirtan ऐकतो? खरे पोरांनो, 10 दिवस गणपतीने बुडवताना बाबूराव आणि देव भेटला नाही, तो नाचत बुडवला. आणि बहिणीची गॅरंटी दाद्या, जन जन या वर्षी देवासमोर नाचलं ना, या बहिणीची शपथ आहे, अजून 4 वर्ष तुला बायको भेटत नसती, गॅरंटी. आता बाकीचे म्हणतात माझं झालंय, तुझी नीट नांदत नसती, की नाही भेटल्यापेक्षा बेकार आहे भेटलेली न नांदणं, ती नाही भेटलेली बरी त्याच्यापेक्षा. काय मेंटॅलिटी, काय पोरांनो. अरे हा, डोळ्यात डोळे घालून सांगा माझ्या दादा, कधी मस्जिदीवर हिंदी गाणं ऐकलं का?
नाही नाही.
कधी चर्चवर हिंदी गाणं ऐकलं का? हा, कधी गुरुद्वाऱ्यावर हिंदी गाणं ऐकलं का? मग आमच्याच देवासमोर कस काय हिंदी गाणी लागतात?
काय म्हणावे तुम्हाला, तुम्हाला काय म्हणावे तुम्हाला,
काय म्हणावे तुम्हाला,
ऐसे कैसे उडा झाला, ऐसे कैसे उडा झाला, ऐसे कैसे उडा झाला, ऐसे कैसे उडा झाला, काय म्हणावे तुम्हाला, तुम्हाला काय म्हणावे तुम्हाला, काय म्हणावे तुम्हाला, तुम्हाला ऐसे कैसे बुडा झाला.
काय
काय म्हणायचं काय याच्या सुद्धा कधी कधी सामर्थ्याने विचार केला पाहिजे आम्ही. पण ठीक आहे ना, ज्ञान होय मुढा अति मूर्खत्या, फक्त वाचिलो जो कोणी जणी ते असं मुडालाही ज्ञान द्यायची ताकद या संप्रदायात आहे, या मातीत आहे, या वैभवात आहे. म्हणून माझी विनंती आहे, फक्त एवढीच विनंती आहे, काही करू नका, न लगती सायास ठाईच बैसोनी, काहीच करू नका. मग करायचं नाही तर मग करायचं काय? काही नाही रे, फक्त सत्य समजून घ्या. कल्पनेची बाधा न हो. ही संत मंडळी सुखी असो. तुम्ही सत्य जगाल ना तर सुखी जगाल, शास्त्राला धरून जगाल ना तर सुखी जगाल. त्रास व्हायचं कारण आहे बघा ना, आपली किती आयुष्यामध्ये शोकांतिका म्हणायची. फार माणसं समोर येऊन म्हणतात, ताई फार मोठे बंगले आहेत, फार मोठ्या गाड्यात, काय संपत्ती अहो, काय खाता येईना माणसाला, पण समाधान नाही हो. काय दुर्दैव म्हणायचं त्या माणसाचं. हे का माहित आहे? असत्य स्वीकारल्यामुळे. हे समाधान का लागत नाही माहित आहे? जिथे शाश्वत धन, अक्षय धन आम्हाला कळालं नाही. शास्त्र फार धनाची गोडवी मांडणी करतं. विपदो विपदो नैव संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही विपत्ती आहे, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो श्रीमंत आहे. हे अक्षय धन ज्याला कळालं नाही, जे चुकीच्या धनाच्या पाठीमागे लागला तो समाधानी राहील कसा? पैसा कमवू नये असं नाही, जोडोनी
जोडोनी
उत्तम व्यवहार,
उत्तम व्यवहार, जोडोनी उत्तम व्यवहार.
उदास विचार. काय करा, उदास विचारे वेच करी. जे असत ते फक्त ते बाजूला टाका. म्हणजे आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तो वरी, पण याला तरी यारे लागे अबगे माझ्या मागे मागे. मी दाखवतोय त्या वाटेवर चला. महाराज इथे संत फार सामर्थ्याने वाट दाखवतायत, फार आत्मीयतेनं वाट दाखवतायत. कृपेसाठीच त्यांचा जन्म झाला. याच्यासाठी तू म्हणजे आम्ही आयुष्यात त्यांचा जन्म व्हायचा. अवतारा तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. पण हे सामर्थ्याने आम्हाला कळावं संत कोण आहेत हे आम्हाला कळावं. तो पुढचा बोलतोय ते खरं बोलतोय का हे आम्हाला कळावं. तर आमचं आयुष्य खरी माय फक्त समजावी. महाराज जनाई फार गोड वर्णन करतात. उबगले सासरी मजाता माहेरासी न्यावं, सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो. एवढं फक्त असत्य सोडून द्या, खऱ्या त्या ठिकाणी न्या, माहेरात न्या. मग माहेर कुठलं? तुम्ही संत माय बाप, एवढा उपकार करा, मज न्यात येतवरी दाखवा. मृत्यू लोकी एक नगर त्याचे तिथं न्या.
माझे माघर आहे भीवर छाती, आग भीवर छाती.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जाती, आहे भीवरे जाती.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माघेरची आठवण, करी माघेरची आठवण, करी माघेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीवर जाती, माझे माहेर पंढरी आहे भीवर
तिथे माझे मायबाप आहेत. विठ्ठल कुळीचं दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता बहीण बंधू भ्राता सर्वस्व तू आहेस. म्हणून विनंती, गरुडाचे पाय गरुडाचे पाय ठेवी वेळो वेळा डोई, वेगळ्या नावात हरी अनावात हरी अनावात हरी अनावात हरी. मग जिथं माहेर, जिथे आमचं मायबाप आहे तिथं आम्हाला हे बाकी हे बघा, इथे जगाच्या मालकानंतर जर कोणाला सामर्थ्याने महत्व दिलं संप्रदायामध्ये तर आईल. फार ताकद माय तुमच्यात, लय ताकद, तुमच्या इतकी ताकदच कुणात नाही. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः. जिथे स्त्रीचा सन्मान आहे तिथे आणि तिथेच भगवंताचा वास आहे. मग मला वाईट या गोष्टीचं वाटतं, विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं 5000 वर्षापूर्वी, बरोबर? विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं 5000 वर्षापूर्वी, ज्याचं नाव आहे महाभारत, बरोबर आहे का? मला येत नाही म्हणून तुम्हाला विचारते, बरोबर आहे का? तुमच्या समाधानासाठी तरी होय म्हणे जा. विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं 5000 वर्षापूर्वी, ज्याचं नाव आहे महाभारत, ज्याचं घडायचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. फक्त माझी एक विनंती आहे तुम्हाला तरुण मंडळी, लक्ष देऊन माझं एक वाक्य ऐका. विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध जर स्त्रीच्या अवहेलनेमुळे घडत असेल आणि हे जर आपला धर्म सांगत असेल तर आपण देवासमोर बाया नाचवाव्या का?
विचार करा, 7 महिन्याचं लेकरू पोटात घेऊन सीतामाई सत्वासाठी राजभोग सोडून वनात गेल्या. वाल्मिकी ऋषींच्या वनामध्ये त्या आश्रमामध्ये राहायचं कारणच फक्त सत्व आहे. स्वतःच्या सत्वासाठी जर राजभोग त्यागलाय, पतीचा संसार त्यागलाय, पतीचा सहवास त्यागलाय, अयोध्येसारखं राज्य, दशरथासारख्या सासऱ्याचं राज्य सीतामाईनं फक्त सत्वासाठी त्यागलं. हे ऐकणाऱ्या पोरी आपण प्रेमासाठी आईबापाच्या नावाला कलंक लावावा का? हा धर्म आपल्याला सांगतो का? काहीतरी विचार करा पोरींनो, तरुण मुली kirtan उपस गांभीर्याने विचार करा पोरींनो. ज्या द्रौपदीमुळे महायुद्ध घडलं त्या द्रौपदीला ऐकणाऱ्या पोरी आपण. या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, कधी ऐकलंय का तिला तुम्ही? ह्या भारतातली पहिली महिला डॉक्टर. नवऱ्याचा हट्ट आहे, बाई डॉक्टर व्हायचंय तुला, काय नवरा म्हणावं. नवरा म्हणला बायका पुरुषाकडे तपासणी करताना अनकम्फर्टेबल असतात, एवढं कम्फर्ट नाही त्यांना झोन वाटत, आणि त्यांच्या फक्त तपासणी न करण्यामुळं त्यांचा जीव जातो, लेकराचाही जातो, त्यांचाही. एवढी सुविधा नव्हती पहिल्या काळामध्ये. तू तुझ्या शिक्षणामुळे जर 4-5 पोरींचा जीव वाचवू शकले, तुझ्यासाठी हा सगळ्यात मोठा परमार्थ आहे की तुझ्यामुळे 4-5 बायकांचा जीव वाचला. तू शिक्षण घे. काय नवरा म्हणावं, कुठली पिढी. त्या नवऱ्यानं बायकोला हट्टाने शिक्षण घ्यायला लावलंय. भारतामध्ये फॅसिलिटी नाहीये. इंग्लंड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला पाठवलं आनंदीबाई जोशींना. युनिव्हर्सिटीने हट्ट केला, जर आमच्या कॉलेजबद्दल तुम्हाला पदवी पाहिजे असेल ना तर आमचा धर्म स्वीकारायचा ना आमची संस्कृती स्वीकारायची. लोकांना किती स्वतःच्या धर्माचा अभिमान. ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा आणि संस्कृती आमची म्हणजे गुडघ्यापर्यंत स्कर्ट, त्याच्यावर शर्ट, त्याच्यावर टाय आणि मग कॉलेज. आनंदीबाई म्हणल्या का रे माझ्या नऊवारी डॉक्टर होत नाही का? होऊन दाखवते. नाही स्वीकारला त्यांचा धर्म, लावलाच कपाळाला कुंकू. नाही स्वीकारला त्यांचा धर्म, घातलीच नऊवारी. फक्त धर्म न स्वीकारण्यामुळे त्यांना गलिच्छ वागणूक दिली जायची. सगळी लेकरं बेंचवर आणि आनंदीबाई जोशी फरशीवर बसलेल्या असायच्या. पण फरशीवर बसलं म्हणून काय ज्ञान कमी मिळतं का? ज्ञान ते ज्ञानच आहे. मंडप लय भारी टाकला म्हणून ज्ञान जास्त मिळतं आणि भारी नाही टाकला म्हणून कमी मिळतं असं नाहीच आहे. काळ वेळ नाम उच्चारिता, स्थळ वेळ काळ नामचिंतनाला काही नाहीच आहे. ज्ञानाचं अगदी तसंच आहे. आत्म्याचं स्वरूप आहे ज्ञान, ते ओळख करून देतं आत्म्याचे. ज्ञान प्रत्येकाला सारखंच मिळतं. मग नाही सोडली संस्कृती पोरींनो, नाहीच सोडली. इतका त्रास झाला. आजकालच्या पोरी म्हणतात ऑकवर्ड वाटतं, त्यांना पण खूप ऑकवर्ड वाटलं असणार आहे, खूप ऑकवर्ड वाटलं असणार आहे, खूप. सगळे वेगळे, आपण वेगळे. लोक आपल्याला गावंढळ समजतायत, नऊवारीतली बाई समजतायत, कपाला कुंकू लावणारी गावंढळ बाई समजतायत. त्यांनाही फार ऑकवर्ड वाटलं असणार आहे, पण त्यांनी नाही सोडलं.
खाली बूट, त्याच्यावर सॉक्स, त्याच्यावर नऊवारी, खांद्यावर पदर, कपाला कुंकू, गळ्यात डोरून, हातात हिरव्या बांगड्या घालून या भारतातली पहिली महिला डॉक्टर झाली Anandibai Joshi. It is well educated. आम्ही त्यांना सुशिक्षित समजतो. संस्कृती धरून आहे ती, तो धर्म आहे, ती पिढी आपली, ती परंपरा आहे आपली. नवीन स्वीकारू नये अशातली मी नाही, स्वीकारावं लागतं. तुम्हाला हे मान्यच करावं लागेल की पहिल्या पिढीपेक्षा आत्ताच्या पिढीतली लेकरं हुशार आहेत. हे मान्यच करावं लागेल तुम्हाला की पहिल्या पिढीपेक्षा आत्ताची पिढी टेक्नॉलॉजी चांगली आहे, माइंड शार्प आहेत आत्ताच्या पोरांची. फक्त चुकतंय ते वर्म, चुकलिया वर्म. ह्यांना यश का मिळत नाही? कारण हे चुकीच्या लोकांचं ऐकतात. तुम्हाला एक जुनी गोष्ट सगळ्यालाच माहीत असेल बघा. पिपळा झाडाखाली ससा बसला होता आणि त्या डोक्यावर पिपळाचं पान पडलं. मग त्याला काय वाटलं? जमतंय की तुम्हाला, उगाच बोलवलं मला, जमतंय तुम्हाला, जमतंय महाराज बरं का, जमतंय जमतंय. हा, काय पडलं पिपळांचं आणि त्याला काय वाटलं? मग ती पळायला लागला. ती एकटा पळला का? त्यानं सगळ्या जंगलाला सांगितलं, आबाळ पडतंय पळा, आबाळ पडतंय पळा, आबाळ पडतंय पळा. पुढच्यानं विचार करायला पाहिजे होता, आबाळ पडतंय का? आजपर्यंत पडलं नाही, मग आता पडन का? स्वतःच डोकं वापरायला पाहिजे होतं का नाही त्यांनी? पण त्यांनी वापरलं.
नाही.
त्यानं सश्याचं, अख्ख्या जंगलानं सश्याचं ऐकलं. एवढूसा ससा अख्ख्या जंगलानं ऐकलं. दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. लोक मलाही म्हणतात टीचवरच आहे का, लईच बोलती जीवावर असतं का महाराज? काय काय तर तोंडावर मला म्हणतात तुम्ही टीव्हीत लय चांगलं दिसता म्हणून, समोर लय किरकोळ आहे म्हणून. आता काय दिसण्यावर असतं होय रे? अरे ते असत्य आहे, हे सत्य आहे, सत्य ते सत्यच आहे. हा, फरक पडत असतो रे दादा, हे समजून घेत जा. पण लोकांचं कसं आहे, ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोय. आता ह्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे येड्या, तर विचार करीत जा ना. मग तसं सशाच्या बोलण्याचा जंगलातल्या माणसांनी प्राणींनी विचार करायला पाहिजे होता, पण केला. मरणाच्या भीतीनं, संतांची कृपा न झाल्यामुळं मरणाची भीती, योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं मरणाची भीती. जिथं आम्हाला माहित आहे काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, तू का या घरी राबत असे, आम्हाला माहित आहे. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या, ज्याच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आहेत आपण. आपण काळाला घाबरायचं वे, आपल्यासाठी वाढ वेळ झाला उभा. अरे येणार तो दिवस येणारच आहे, घाबरायचं बिलकुल नाही, चिंता करायची नाही. मागे झाले पाहू पुढे जामीन आहे, हा काळजीच करू नका. मग ती काळजी करतात कारण संतांची कृपा नाहीये त्यांच्यावर. संतांची कृपा नसल्यामुळे मरणाच्या भीतीनं असत्याला सत्य मानलंय. kirtan नीट ऐका. हा, संतांची कृपा न झाल्यामुळे जीवाची काळजी आहे, जीवाच्या काळजीमुळे असत्याला सत्य मानलं आणि भामट्याचं ऐकून अख्खा जंगल त्याच्या पाठीमागं.
पळायला लागलं. कळतंय? आता या पळण्याच्या गतीमध्ये चुकलं काय? चुकला तो क्रम, चुकली या वर्म, वर्म चुकलं. काय वर्म चुकलं? गाढव पुढे पळत होतं आणि सिंह त्याच्या पाठीमागं पळत होत. जंगलाचा राजा आहे सिंह, पण कुणाच्या मागं पळत होता? आपली तशीच गत आहे. आपली अवलाद सिंहाची आहे, पण आपण पळतोय कुणाच्या मागं? बरं, गाढव नीट पळतं का? कसं पळतं? माझ्याकडे बघू नका, मला नाही येत. असं म्हणजे उलट्या लाता मारतं. मी प्रयत्न केला पण नाही जमत मला बरं का. त्याला चार आहेत, मला दोनच पाय आहेत. हा, मग कसं पळतं ते? उलट्या लाता मारतं. उलट्या म्हणजे असं लाता मारत पळतं ते. कलियुग लक्षात घ्या. असत्याला स्वीकारल्यामुळं सिंहाला गाढवाच्या लाता खावा लागत होत्या. कधीतरी सिंहाचा स्वाभिमान जागाच होणार होता, तो जागा झाला. सिंह म्हणला, अरे येडा, सिंह आहे मी, माझ्या ओरडण्यानं अख्खं जंगल घाबरत रे. अरे अवलाद सिंहाचे माझे मायबाप सिंह आहेत रे, आणि मी तुझ्या मागं पळतोय. गाढव आहे रे तू, गाढव. गाढवाच्या माग गाढवाच्या लाता खायची वेळ सिंहावर आली का तर सशाचं असत्य ऐकलं. पण एक दिवस स्वाभिमान जागा झाला, एक दिवस कळलं काय पात्रता आहे, कोणाची अवलाद आहे. तुका म्हणे ते पाहिजे, हा काय जात आहे आपली ती. एक दिवस कळलं महाराज. आणि सिंह म्हणला सशाला, अरे कोवर पळायचं, आबाळ टेकायच्या आधी गाढवाच्या लातानं मी मरण, आणि मी जर गाढवाच्या लातानं मेलो तर जग काय म्हणेन. लोकांनी विचारलं, सिंह कसा मेला? गाढवाच्या लाता खाऊन मेला. अरे काय लाज बीज नावाची गोष्ट काही राहील का नाही? काही स्वाभिमान बिभिमान? हा, अरे ह्या गाढवाच्या लाता खाऊन मरण्यापेक्षा, नाव घालवण्यापेक्षा आभाळ पडून मेलेलं बरं ना. कवर पळायचं सश्या. ससा म्हणला, आभाळ टेकत नाही तवर पळायचं. आभाळ काही, आशा काही संपणार नाही, सुख काही असत्याची अगदी तशी गत आहे. आम्ही पळतोय पळतोय खरं, पण आम्हाला यश मिळत नाही, कारण आम्ही असत्याची संलग्न पळतोय. मग जेव्हा आम्हाला कळेल की हे चुकीचं आहे आणि ज्याच्यामुळे आम्ही आहोत त्याचं नामचिंतन सत्य आहे, तेव्हा आमच्या जन्माचा खरा अर्थ आम्हाला कळेल. अजूनही आम्हाला कळला नाही. शिवभक्ती नाही,
शिवभक्ती नाही केली, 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 शिवभक्ती नाही केली,
भक्ती नाही केली, शिवभक्ती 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 नाही केली, शिवभक्ती
माऊली,
शिनाली माऊली, शिनाली माऊली, शिनाली माऊली,
माऊली,
शिनाली माऊली, अर्थ शिनाली माऊली.
शिवभक्ती नाही केली, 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 शिवभक्ती नाही केली.
अजूनही मी सत्य स्वीकारलं नाही, शिवभक्ती नाही केली. पण महाराज, असा युक्तिवाद सांगत असताना त्याचं कारणही सांगा, कारणाशिवाय कार्य घडत नाही. मी केलं किंवा मी नाही केलं, मी केलं तर मी का केलं आणि मी नाही केलं तर मी का नाही केलं, बरोबर आहे? मी भक्ती केली, का केली? संतांची कृपा झाली म्हणून मला भक्ती करता आली. मी भक्ती नाही केली, का नाही केली? झालो संसार. का नाही केली याचं उत्तर आहे, मी त्या संसारात एवढं गुंतलो, तेषामहं समुद्रता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थमया विशित चेतसाम. जिथे मला सामर्थ्याने कळालं क्लेशोधिक तरस तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ताही गतीर दुःखम देवदबीर व्याप्यते. आणि जिथे मला गेल्यानंतर समजलं की हा भवसागर तरायचा असेल तर इथे फार उपासना लागत नाही. इथे काय लागतं? काही नाही महाराज. योग याग विधी येणे नोहे, वायाची उपाधी, दंभ असत्य, द्वैत असत्य, असत्य असत्य. कळतंय? मग हे असत्य मला ना करायचं तर मला कळावं मय्यावेश मनो एमाम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया प्रियोपेतास्ते मी युक्त तमामता. आयुष्यभर उपासना करूनही तो योगी नसेल, पण जो श्रद्धेने माझं नामचिंतन करेल तो मला योगियातला योगी वाटतो. भगवान श्रीकृष्णाची भाषा आहे ही, गीतेचं वर्णन आहे. मग इथे सामर्थ्याने आम्हाला जेव्हा कळावं की